नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगरमधील नवनागापूर MIDC येथील श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
MIDC Navnagapur येथील श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरासह युवकांसह देवी भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग लाभलाय. देवस्थान ट्रस्टच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तर भाविकांसाठी 9 दिवस विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा देखील भाविकांनी लाभ घेतलाय. रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर यांच्या हस्ते झाले. तर यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव भोर, खजिनदार एकनाथ वाहक, सचिव दत्तात्रय विटेकर, विश्वस्त गोरख कातोरे, राजू भोर, विष्णू भोर, किरण सप्रे, गणेश कातोरे, महेश सप्रे, सचिन कोतकर आदी उपस्थित होते. दिवसभर चाललेल्या या रक्तदान शिबिरात 100 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. मंदिरासमोरील मैदानात झालेल्या रक्तदान शिबिरासाठी sai सेवा रक्तपेढीचे सहकार्य लाभले. प्रारंभी रेणुका मातेची आरती करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन झाले. या शिबिरात रक्तदात्यांचा सत्कार करण्यात आलाय. रेणुका माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर भोर म्हणाले की रक्तासाठी मनुष्य मनुष्यावरच अवलंबून आहे. कोरोनाच्या संकट काळात रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण झाला होता. आजही हा रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. प्रत्येक समाजातील युवकांनी सामाजिक जाणीव ठेवून रक्तदान करण्याची गरज आहे. काही दुर्घटना घडल्यास रक्तदाता हा त्या गरजू व्यक्तीचा जीवदाता ठरतो. सामाजिक बांधिलकीने प्रत्येकाने रक्तदान चळवळीत योगदान देण्याचे त्यांनी आवाहन केले. प्रभाकर भोर म्हणाले की रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून शारदीय नवरात्र उत्सव सामाजिक व धार्मिक उपक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. भाविक व महिलांच्या निरोगी आरोग्यासाठी विविध आरोग्य शिबिर घेण्यात आली. दर्शनाला येणाऱ्या हजारो भाविकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
मी श्रीरामपूरहून आलेलो आहे. नगर MIDCमध्ये रेणुका माता ट्रस्ट या ठिकाणी मी दरवर्षी दर्शनासाठी येत असतो. इथं रक्तदान शिबिर होतं, दरवर्षी शिबिर राहत असतं, त्यामुळं मी रक्तदान केलं. इथं गोरगरिबांसाठी आर्थिक मदत होते त्यासाठी.
मी बाळासाहेब कळमकर, वडगाव गुप्तावरून या ठिकाणी दरवर्षी रेणुकामाता मंदिराच्या दर्शनासाठी येत असतो. या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्या नियोजन असते, स्वच्छता असते आणि दरवर्षी या ठिकाणी शिबिर आयोजित केलं असतं. आजसुद्धा या ठिकाणी रक्तदान शिबिर आहे. दरवर्षी या ठिकाणी चांगल्या रीतीने शिबिर घेत असतात आणि या सर्व उपक्रमामुळे गोरगरीब जनतेचासुद्धा या ठिकाणी फायदा होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सुंदर व्यवस्था असती, पार्किंग असती, पूर्ण परिसर हा या ठिकाणी स्वच्छ असतो. अतिशय फोर व्हीलर टू व्हीलर सर्व पार्किंग व्यवस्था वेगवेगळी आहे, पाळण्याची व्यवस्था वेगळी आहे, खाद्यपदार्थांची व्यवस्था वेगळी आहे. दर्शनाच्या रांगासुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी असतात आणि सुरक्षेसाठी या ठिकाणी होमगार्डसुद्धा भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात. त्यामुळं अतिशय आनंदमय वातावरण या ठिकाणी रेणुका माता मंदिरापाशी असतं.
रेणुकामाता देवस्थान ट्रस्ट नवनागापूर सालाबादप्रमाणे आज <clears throat> रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर अनेक अनेक शिबिरं राबवत आहेत. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
माता देवस्थान ट्रस्टतर्फे आज 5 तारीखला sai सेवा रक्तपेढीतर्फे रक्तदान शिबिर चालू आहे. आज त्याच्यानंतर इंडो RES hospital Tapovan road यांच्यातर्फे प्रसिद्ध बालरोगतज्ञ त्याचं पण शिबिर आहे. उद्या 6 तारखेला ॲपल मल्टीस्टेट हॉस्पिटल गजानन कॉलनी 9 नागापूर यांच्या वतीने स्तन कॅन्सर, स्तनाचे कॅन्सर, वंध्यत्व निवारण, कॉपर्टी तपासणी डॉक्टर प्राजक्ता पानसरे हे आहेत. 7 तारखेला ॲपल मल्टीस्टेट हॉस्पिटल गजानन कॉलनी यांच्यातर्फे BP, sugar, thyroid अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या होणार आहेत उद्या 7 तारखेला. 8 तारखेला ॲपल्स मल्टीस्टेट हॉस्पिटलतर्फे मुख तपासणी, कट कॅन्सर तपासणी, दात साफ करणे, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडनं शिबिर भरवलेलं आहे. 9 तारखेला ॲपल मल्टीस्टेट हॉस्पिटलतर्फे ECG, tube angiography, हृदयरोग डॉक्टर आशिष चौधरी यांच्या हे तज्ज्ञ डॉक्टरांकडनं होणार आहे. 10 तारखेला हाडांचा ढिसूळपणा, हाडांची झीज, अस्थिरोग, हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर धैर्यशील गायकवाड यांच्यातर्फे होणार आहे. 11 तारखेला होम हवनाचा कार्यक्रम होईल. 12 तारखेला देवीचा सकाळी गोंधळ राहील, दुपारी 12 वाजता महाप्रसाद राहील आणि संध्याकाळी 7ला रावण दहनाचा कार्यक्रम. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.